नमस्कार, आज मी बनवणार आहे एकदम नवीन गुजरात स्पेशल शेव खमणी. शेव खमणी बनवायला खूप सोपी आणि चवीला खूप चविष्ट असते, त्यामुळे नक्की करून पहा. त्यासाठी मी इथे 2 वाट्या चणा डाळ घेतली आहे आणि आता डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. मी इथे डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यात भरपूर पाणी घालायचं आहे. त्यानंतर डाळ 6 तास भिजवून ठेवायची आहे, झाकून ठेवायची. मी इथे रात्रभर डाळ भिजत ठेवली होती. डाळ छान भिजली आहे. त्यानंतर डाळीतलं पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याचे छोटे तुकडे करून घालायचे. 10-12 लसूणच्या कळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 3 चमचे साखर घालायची आहे. चवीपुरते मीठ घालायचे. मी इथे 2 चमचे मीठ घातले आहे. 1 चमचा जिरे. आता हे सगळं मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. ह्या पद्धतीने मी डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. छान वाटून घ्यायची, पेस्ट बनवून घ्यायची. डाळ वाटताना पाणी घालायचं नाही, लागलं तर अगदी थोडंसं 2-3 चमचे पाणी वापरायचं. त्यानंतर ह्यात 2 मोठे चमचे तेल घालायचं. अर्धा चमचा लिंबू सत्व घालायचं आहे. सायट्रिक ॲसिड किराणा मालाच्या दुकानात कुठेही भेटतं. आता हे मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं. बॅटर छान फ्लफी होतं. त्यानंतर ह्यात 1 पॅकेट इनो घालायचं आणि हे हलवून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं. इनो घातल्यानंतर पीठ छान फुलतं. ह्या पद्धतीने फक्त 2 मिनटं व्यवस्थित फेटायचं आहे, म्हणजे पीठ छान फ्लफी होईल आणि ढोकळा छान होईल. त्यानंतर मी इथे कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलं आहे. त्यात मी जाळी ठेवली आहे. आपण ढोकळा बनवतो त्या पद्धतीने बनवायचं आहे. मी इथे डिशला तेल लावून घेतलं आणि आता मी ह्यात बॅटर घालते. ह्या पद्धतीने सगळं बॅटर डिशमध्ये घालून घ्यायचं आणि हे झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम 2 मिनटं फक्त मोठी ठेवायची आहे, त्यानंतर कमी करायची. मी इथे ढोकळा व्यवस्थित शिजवून घेतला आहे. हे आधी चेक करायचं. आपण हे टूथपिक किंवा फोर्क घेऊन चेक करू शकतो. फोर्क एकदम क्लीन निघाला आहे, म्हणजे ढोकळा छान शिजला आहे.
आता हे एका भांड्यात काढून घ्यायचं. त्यानंतर हे मोकळं करायचं आहे चमच्याने. ह्या पद्धतीने ढोकळा सगळ्या बाजूंनी कट करून घ्यायचा आणि मोकळा करायचा आणि हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे अर्ध्या तासाने व्यवस्थित थंड झालेलं आहे. त्यानंतर हाताने कुस्करून घ्यायचं आहे. हे पूर्ण बारीक करून घ्यायचं. हे व्यवस्थित रवाळ होतं आणि खमणी दाणेदार तयार होते. हे पूर्ण थंड झाल्यानंतरच ही प्रोसेस करायची. हे थोडं जरी गरम राहिलं तर हे चिकट होतं आणि व्यवस्थित बारीक होत नाही आणि दाणेदार होत नाही. ह्या पद्धतीने मी इथं हे व्यवस्थित मोकळं करून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी कशी करायची ते बघूया. फोडणी करण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली आहे. आता मी ह्यात 4 मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल छान व्यवस्थित कडक गरम करून घ्यायचं. तेल छान गरम असेल तर फोडणी खमंग होते. त्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी छान फुलली की त्यात 1 चमचा जिरे घालायचे. जिरे पण व्यवस्थित फुलू द्यायचे. जिरे व्यवस्थित फुलले आहे. त्यानंतर मी इथे 4 हिरव्या मिरचीचे तुकडे केले आहेत ते घालायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. फोडणी छान तयार झाली आहे. हिरवी मिरची व्यवस्थित तळून झाली आहे. त्यानंतर ह्यात अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायची. फोडणी छान तयार झाली आहे. त्यानंतर त्यात 2 ग्लास पाणी घालायचं. त्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता आपलं पाणी उकळलं आहे, पाण्याला उकळी आली आहे. आता ह्यात चुरून घेतलेला ढोकळा घालायचा, बारीक केलेला ढोकळा घालायचा आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मंद करायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खमणीला छान कलर आला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. त्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, म्हणजे फोडणीची चव त्यात उतरते आणि खमणी खूप छान लागते. आता खमणी तयार झाली आहे. एकदा परत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर खमणी गरम गरम सर्व करायची. ह्या पद्धतीने शेव खमणी तयार आहे. त्यावर बारीक शेव घालायची, शेव जरा जास्त घालायची आणि वरून डाळिंबाचे दाणे घालायचे.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. शेव खमणी दिसायला खूप छान दिसते, चवीला पण खूप छान झाली होती. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.